नाशिकच्या मनमाडमध्ये आगामी नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने मनमाड पोलिसांनी धडक कारवाई करून बनावटीचे बनावटीचे बाळगणाऱ्या कारवाई करत त्यांच्या ताब्यातील जिवंत काडतुसं ताब्यात घेतल्यानं एकाच खळली शहरातील विवेकानंद भागात ही कारवाई करण्यात आली शहरातील चंदनवाडी भागात गुप्त माहितीवरून कारवाई केली असता दारदार हत्यारे सापडली आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाकडून ही कारवाई होत असल्यानं सर्वत्रच पोलिसांचं कौतुक होत आहे निवडणूक अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात आर्म्स ऍक्ट अगेन्स्ट एक स्पेशल ड्राईव्ह घेतली होती या स्पेशल ड्राईव्हमध्ये मध्ये आम्ही एस एस्दि, डी एस डी एम योलाकडून घरजडतीसाठी आदेश प्राप्त केले होते आणि एस पी नाशिक ग्रामीण श्री बालासाहेब पाटील चे मार्गदर्शनाखाली एक स्पेशल टीम प्रिपेअर केली होती या स्पेशल टीम मध्ये एस डी पी ओ मनमाड श्री बाजीराव महाजन आणि मनमाड शहरचे पोलीस निरीक्षक श्री विजय करे साहेब पुलीस निरीक्षक भारत जाधव साहेब पोलीस निरीक्षक हेमंत बेंगाले पोलीस अमलदार संदीप जालटे विशाल रमेश अवार्ड रणजीत चव्हाण मयूर पठारे नितीन मेन दिवाली दिपाली अवार्ड संगीता वाटपाडे अवार नितीन पानसरे बंकर असे पोलीस अंमलदार आणि पोलीस ऑफिसर होते तेरा तारीखला आम्ही मनमाड शहरात एक इसम यांचे नाम आहेत मिलिंद यांचे नाम आहेत संजय देवर राहणार विवेकानंद नगर यांच्याकडून आम्ही एक गवठी कट्टा त्यांच्या घरून पकडला होता आणि चौदा तारीखला आम्ही श्री मिलिंद सुरेश बाले यांच्याकडून छे कोयते तलवार पकडले होते या अनुषंगाने आम्ही मनमाड शहरात गुन्हे दाखल केले आहे ज्यांचा नंबर आठशे चौदा आणि आठशे अठरा आहेत अटक करण्यात दोने ही आरोपी अटक करण्यात आलेले आहेत आणि ज्यांच्याकडून त्यांनी हे आर्म्स पकडले आहेत या घेतले आहेत त्यांना पण पकडण्यासाठी आमची कोशिश चालू आहे आर्वी न्यूज साठी पांडुरंग भांगरे नाशिक